Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.
आपण जेव्हा शुगर बन सोडलं त्या टायमिंगला किती कांड्या झालेला होता ऊसाला?
हा, एक 10 कांडेच होतं.
मग 10 कांड्या म्हणजे
1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे बारीक साईज इथं.
10 बारीक साईज आहे तिथपर्यंत.
आणि ज्यावेळेस खताचा डोस बसला तोपर्यंत इथपर्यंत ग्रीप घेतली, त्यानंतर थोडे ग्रीपला परत कमी आले.
हां हां हां, शुगर बन सोडल्यानंतर.
हा, नाही, सो खतांचा डोस कमी झाला का ग्रीपला कमी आल्यामुळे कांदे साईज कमी पडली.
हां, मुख्य. हां हां
आणि शुगर पण सोडल्यानंतर जी पुढं वाढली साईज ती कंटिन्यू म्हणजे एकसारखी, उलट जास्त डिफरन्स पडत नाही.
हां, किती वाढल्या पुढं कांड्या?
पण बघा आता 10 झाले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19
19 कांड्या वाढल्या आणि ते 10 म्हणजे आज 29 30 कांड्यावरती ऊस.
28 29 आहेत कमी.
29 कांड्या. ओके.
साईज लांबी वाढत गेली.
हां
आणि तिथं असं त्यात परत काय झालं, पाऊस कंटिन्यू लागल्यामुळे एकच डोसवर झाली, पुढचा डोस बसलाच नाही.
हां, बसणार नाही.
त्यानंतर साईज बिल्डर राहिले सोडायचे. हे दोन
साईज बिल्डर सोडलं असतं तर साधारणतः अजून फरक जाणवला असता.
हा फरक जाणवला असता, अजून पेऱ्यामधली जाडी वाढली असती.
झाडे वाढले म्हणजे तुम्ही समाधानी आहे.
हा, म्हणजे रेग्युलर पेक्षा चांगला साईज आहे.
हां, म्हणजे तुम्हाला कम माहिती झाल्यानंतर तुम्ही शुगर बन सोडला आणि त्याच्या.
हा हा, मी आपण जर सुरुवातीपासून शेड्यूल केलं असतं तर ही साईज कंटिन्यू राहिली असती, प्लस ह्याच्यामध्ये अशी अशी साईज राहिली असती.
हां हां, म्हणजे अजून म्हणजे आता 30 कांडे आहेत, 29 कांडे आहेत, म्हणजे अजून एक 7-8 कांड्याचा नक्कीच फरक.
हा, हमखास वाढला असतं, कारण अजून वाढायला वाढ जास्त आहे पुढं, अजून वाढ लांबीला जास्त आहे, त्यामुळे वाढ अजून कमीत कमी 7-8 कांड्या सहज चालल्या असतं.
हां हां
पण कंटिन्यू आपला पाऊस पुढे लागत राहिल्यावर पाट पाणी असल्यामुळं डोस पुढचे देता आले.
हां हां, देता आलेलं. ओके.
ड्रिपवर असतं तर मग डोस 2 झाले असते किंवा एक जरी झाला असता अजून फरक पडला असता.
हां हां, बरं चालेल. मग तुम्ही समाधानी आहात.
हा,
पूर्वी एक आपण एक तुमचा व्हिडिओ केलेला होता, आता तुम्ही पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि गाव आणि तुमचं क्षेत्र.
हो. हा, नाव अभिजित जमदाडे, राहणार करावागच, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हां हां हां, आणि तुम्ही शुगर बन सोडल्यानंतर तुम्हाला साधारणतः एक 17 कांड्यांचा फरक जाणवलेला आहे.
हा,
हां, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
हो चालेल.
ओके.
आता उलट नवीन जे आहे लागण एकसाथ, त्याला आपण पहिल्यापासून शेड्यूल चालू केले.
शेतकरी. हां हां, SVचं शेड्यूल चालू केलं.
SV ॲग्रोच्या शेड्यूलनुसार चालू आहे.
हां
आता ते बांधणीला एक महिन्यात पाणी होईलच 4-8 दिवसात.
हां,
मग त्याला परत पुढचे बाकीचे नियोजन SV ॲग्रोचं वापरायचं.
वापरणार.
रिझल्ट आल्यामुळे पुढं शेड्यूल पूर्णपणे तेच फॉलो करा.
हां, मग तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना म्हणजे तुमचे करावागज परत ना माळेगाव ह्या पट्ट्यातील लोकांना काय सांगताल, SV तंत्रज्ञान वापरा का नका वापरू?
हा, नाही, SV तंत्रज्ञान कसं आहे तुम्हाला पूर्णपणे ऑर्गॅनिक जैविक असल्यामुळे जमिनीचा एक हे असते, पोत सुधारतोय, प्लस जमिनीचा pH कंट्रोल करते आणि बाकीचा जो रासायनिक खताचा खर्च आहे तो कमी करण्याचं काम करते.
हां, पोत सुधारतो. हां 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 काम करते.
आणि ह्याच्यामुळं काय होतंय, जे पिकाला आपटेक करून द्यायची खतं आहे ते पूर्ण काम करत असल्यामुळं रिझल्ट चांगला बसतो.
हां हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक टप्प्यानुसार असं सोडत जायची, म्हणजे आपल्याला एकदम खर्च नाही, थोडा थोडा असल्यामुळं शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे.
परवडण्यासारखी टेक्नॉलॉजी आहे.
हां, टेक्नॉलॉजी आणि पूर्ण लिक्विडमध्ये असल्यामुळं पूर्ण त्याचं हे बसतोय, म्हणजे मुळ्यांना चांगलं म्हणजे पूर्ण यूज होतोय.
यूज होत
मटेरियलचं कसं थोडंफार प्रमाणात काही निचरा होतोय, काही वॉटर सोल्युबल असल्यामुळं परफेक्ट मुळींना लागू.
हां लागले होते. आणि आता हे तुमचं ऊस तोडणी चाललेलं आहे पूर्ण.
हां
तुमचं हे 1 एकर क्षेत्र आहे.
हां
हा 1 एकर क्षेत्रामधलं अर्ध क्षेत्र तुम्ही गेलेलं आहे.
हां, गेले
हा म्हणजे साधारणतः 1 एकर क्षेत्रामधनं अर्धा एकर क्षेत्र तोडलं, त्यामध्ये तुमचं आता साधारणतः 3 गाड्या म्हणजे 3 टेलर ऊस गेलेला आहे आणि आता बाकीचे तोड चाललेले आहेत.
तेल. हां, चालेल.
सर्वसाधारणतः प्रत्येक ऊस हा 28-25च्या पुढंच आहेत.
हां, कमीत कमी 26-27 कांदे.
हां आहे, त्यामुळं कमीत कमी आहे. म्हणजे तुम्हाला गेल्या वर्षी म्हणजे तुमच्या रेग्युलर उत्पन्नापेक्षा आता उत्पन्न 100% जास्त मिळेल असं तुम्हाला अपेक्षा आहे.
हां हां, साईजमध्ये हे असल्यामुळे फरक जाणवेल.
हां होईल ना?
हां, आता <clears throat> नवीन जे आहे आपण हे केलेले नवीन लागलेला पूर्ण शेड्यूल, त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे चांगला फरक वाटतो.
ओके. आणखी नवीन लागेल. हां
पानाची रुंदी असेल किंवा फुटे असेल, साईजला बी फरक आहे चांगला.
हां फरक जो जाणवतोय.
आणि पूर्ण आपली ती जी लागण आहे आपली नवीनची कांडी लागण वेगवेगळ्या पद्धतीची, म्हणजे रोपाने एवढी त्याला ग्रोथ आहे त्या मानाने.
हां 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 हां
आणि फुटवे बघितली तर चांगले येते. जे बाकी आता बरेचसे शेजारचे प्लॉट आहेत ते पावसामध्ये गावल्यामुळे 1-2 फुटवे, तर आपल्याला कमी 7, 8, 9 पर्यंत फुटवे मिळाले.
हां आता तुमच्या ह्या प्लॉटला तुम्हाला बेसल डोस वगैरे काही SVचा टाकता आलेला नाही, पण आता तुम्ही नवीन प्लॉटला टाकलेला आहे.
हां, आता नवीन प्लॉटला सगळं
नवीन प्लॉटला तुम्ही आता काय काय टाकलेलं आहे?
आता आपण 59 SV, त्यानंतर drip, त्यानंतर फ्रुटर SV आणि कॅन्टर मायक्रोन्युट्रिएंट्स दिलेले.
म्हणजे SV 59 SV drip सोडलेलं आहे. हां हां कॅन्टर मायक्रोन्यूटन वगैरे मिस्टर ग्रीन हे तुम्ही बेसल डोस दिलेला आहे.
हां हां, आता पुढं जे बांधणीला देणार आहे ते बाकीचे मग सगळे डोस देणार आहेत आपण.
हां ओके ओके म्हणजे ग्रीन NPK वगैरे सगळं,
ग्रीन NPK, त्यानंतर तुमचे ते हे फ्रुटर आहे, कॅन्टर आहे, मायक्रोन्युट्रिएंट्स, हे सगळे बाकीचा बेसल डोसमध्ये म्हणजे रासायनिक खत कमी करून ह्याचा डोस वाढवून.
फ्रुटर आहे, मग कॅन्टर मायक्रोन्यूटन हां हां वाढवणार आहे. आणि बांधणी झाल्यानंतर तुम्ही शुगर बन चालू करणार आहे.
हां, शुगर बनचं शेड्यूल परत चालू करा.
नुसतं फक्त ह्या प्लॉटला तुम्ही शुगर बनने तुम्हाला एवढा इफेक्ट जाणवलेला आहे.
हां, फक्त शुगर बन.
मग पूर्ण जर शेड्यूल तुम्ही SVचं जर फॉलो केलं तर तुम्हाला रिझल्ट हा सुंदर असा मिळणार आहे.
पूर्ण नाही तो आपल्याला रिझल्ट पूर्ण घ्यायचंच आहे, म्हणजे पूर्ण कसं आहे
म्हणजे साधा घ्यायचं म्हणजे आता ही तुमचे 30 कांडे आहेत, कमीत कमी आपल्याला 40-45 कांड्याच्या आसपास जायचं आहे, टार्गेट आहे,
तेवढं टार्गेट आहे. पूर्ण SV agro नियोजन, म्हणजे स्प्रे असतील किंवा ड्रिंचिंग असतील, त्यानंतर बांधणीनंतरचे काय 3 ते 4 प्रकारचे खालून पाणी
नियोजन करा. ओके. हां, ते शुगर बन, साईज बिल्डर वगैरे ते आहेत, ते करणार आहे तुम्ही.
ते सगळे डोस पूर्ण
ओके, तुम्ही समाधानी आहेत ह्या टेक्नॉलॉजीचे?
हा आहे.
ओके ओके. तर मी प्रफुल्ल शिंदे, मालेगावमधून SV agro या तंत्रज्ञानाचा वापर करून फक्त त्यांनी शुगर बन याचाच फक्त वापर केल्यानंतर त्यांना शेतकऱ्याला हा आलेला अफलातून असा रिझल्ट आणि बदल तुम्ही आता पाहता. एकसारखी साईज आलेली. तर जमदार साहेब, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.